हे केळीचं पान तुम्ही बघू शकता, पूर्णपणे ही केळी जी आहे ती रोगाला बळी गेलेली आहे. ही पान बघा, ही जर रोग जर आपण कंट्रोल नाही केला टायमावर तर आपली पूर्णपणे केळ रोगाला बळी जाणार. आपण जेवढा खर्च केलाय तेवढा आपला पूर्णपणे व्यर्थ जाणार आहे. ही बी पान बघू शकता. तर ही रोगाला कंट्रोल कसं करायचं आणि ही रोग कशामुळे येतो त्या संबंधीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपला शेतीविषयक व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरू सुरुवात करू एका एका स्टेपनुसार. तर बरेच जणांचं महत्त्व येतं की व्हिडिओ तुम्ही डायरेक्ट मुद्द्यावर चालू करा. तर शेतकरी मित्रांनो, माझं काय म्हणणं आहे, आपण एखादा एपिसोड बघायला लागलो तर आपण ते स्किप करत नाही व्हिडिओ. का स्किप करत नाही? की आपल्याला वाटतं एखादा चांगला पॉईंट जाईल, परत आपल्याला ते बघायला भेटणार नाही. तसंच शेतीचं आहे, तुम्ही बारक्या बारक्या रोगापासून जर तुम्हाला माहिती झाली की रोग कशामुळे येतो, हवामानाचा अंदाज लागला पूर्णपणे, तर तुम्हाला शेती पिकात जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यापासून कोणच अडवणार नाही. त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला रोगाविषयी संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर ह्या रोगाचं सगळ्यात पहिल्यांदा आपण नाव जाणून घेऊ. ह्या रोगाला cmv म्हणतात, cmv वायरस, आपल्या भाषेत व्हायरस आणि थोडक्यात त्याला इंग्लिश शब्द म्हणजे cmv. शेतकरी मित्रांनो, ही रोग जास्तीत जास्त थंडीत येतो. काय काय शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की तीन आणि चार महिन्याच्या प्लॉटवर cmv वायरस येतो, त्याचं कारण सांगा. तर आपण सांगणार आहे तीन चार महिन्याच्या प्लॉटवर व्हायरस का येतो, व्हिडिओच्या आपण मध्यंतरी सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही पान बघू शकता, सगळ्यात पहिल्यांदा ही पान पूर्णपणे बारीक झालेलं आहे. तर cmv वायरस ह्याच्या पूर्णपणे अटॅक केलेला आहे. काय होतं, पांढरी माशी असती, पांढरी माशीमुळे ही रोग येतो. पांढरी माशी काय करते, ह्याच्यावर पानावर बसणार, पानातला पूर्णपणे रस शोषून घेणार आणि पान आपलं जे आहे ती व्हायरसला बळी घालवती. ते आपल्याला सुरुवातीच्या काळात एवढं दिसून येत नाही आणि जास्तीत जास्त ही जी रोग आहे ती थंडीत होतो. आता उन्हाळ्यात व्हायला नाही पाहिजे तर तरी शेतकऱ्यांच्या प्लॉटवर येतो, ती खतांचं नियोजन होतं त्यामुळे येतो. आता दुसरं जाणून घेऊ, रोग ओळखायचा कसा सुरुवातीला. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या स्टेपला आपली रोपं लहान असतात आणि लहान रोपं असताना लावल्यानंतर एक दहा पंधरा दिवसानंतर काय होतं, आपल्या पानावर एक बारीक रेगा ही कलर चेंज तयार होतो. आता इथं कसा कलर चेंज झाला आहे, असा नॉर्मल कलर चेंज तयार होतो, रेगा रेगा पडतात. आपल्या सुरुवातीला लक्ष देत नाही आणि आपण लक्ष देत नाही, तसं सुरुवातीला होतं. तसं दिसायला लागलं की समजायचं की आपल्या प्लॉटवर cmv वायरस आला. आणि cmv वायरस जेवढं तुम्ही तीस चाळीस टक्के आहे तेव्हाच कंट्रोल केला ती कंट्रोल होतो. आता ह्या रोपावर तुम्ही किती जरी आणून व्हायरसबद्दलची औषध मारली तरीही कंट्रोल होणार नाही, असं माझं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे, माझं स्वतःचं मत आहे. कारण की माझा जे अनुभव आहे ते आतापासून नाही, मी जवळजवळ केळी भरपूर वर्ष झालं लावतोय आणि मी तर असं ही पूर्णपणे शंभर टक्के व्हायरस झालेलं रोप कंट्रोल असं झालंय असं मी कुठल्या औषधानं बघितलं नाही.
तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवाती स्टेपलाच पांढरी माशी येऊन द्यायची नाही प्लॉटला. पांढरी माशीबद्दल फवारणी करायची ते जेवढं पांढरी माशी आपण कंट्रोल करणार तेवढं आपलं सी एम पासून सुटका होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घ्यायचं आहे की तीन चार महिन्याच्या रोपांमध्ये सी एम वायरस का येतो. एकतर सुरुवातीला तुम्ही लक्ष दिलं असं प्लॉटवर की रोपं झालेलं बारीक बारीक तेव्हा कंट्रोल केला, किंवा तेव्हा जर कंट्रोल नाही झाला तर ती रोप डायरेक्ट उपटून टाकायचं आणि त्या ठिकाणी दुसरं रोप लावायचं. एवढं करायचं सुरुवाती स्टेपला. सुरुवातीला काय करणार तुम्ही, फवारण्या घेणार, जर नाही कंट्रोल झाला की तसंच ठेवणार. तीन चार महिन्यानंतर ती जास्त होणार, तेव्हा मग तुम्ही म्हणणार की ही वेगळाच काय तर प्रकार आहे, ह्याला कसा कंट्रोल करायचा. तर त्यावेळी कंट्रोल होणार नाही. सुरुवाती स्टेपला जेवढं कंट्रोल करतात सी एम वायरस तेवढा कंट्रोल होणार. आणि चार महिन्यानंतर जर तुमच्या प्लॉटवर सी एम वायरस येत असेल तर त्याचं कारण काय आहे की तुमचं जाणं सुटलं जाणारं खतांचा परिणाम. तुम्ही खतं कुठली सोडताय काय, आता जास्त नत्र म्हणजे नायट्रोजन वाढीबद्दल द्यायचं नाही. उन्हाळ्याच्या उन्हाळ्यात सी एम वायरस अजिबात आला नाही पाहिजे तर तरी शेतकऱ्यांच्या प्लॉटवर सी एम वायरस अटॅक करतोय. त्याचं कारण आहे आता उन्हाळ्यात चार महिने प्लॉटवर अटॅक करायचं की खतांचं प्रमाण. शेतकरी वारंवार चिवी चिवी सिरिया पाच दिवसाला सोडतात. तर काय होतं, चार पाच दिवसानंतर सोडल्यानंतर की आपली पानं जी आहेत की काना काना निघणार, पाटापाटा निघणार. आणि थोडी नॉर्मल कुठं पांढरी माशी असली ती थोडंसं नॉर्मल जरी चाटलं तरी सेम व्हायरस लगेच आपल्या प्लॉटवर अटॅक करतो. त्यामुळे काय करायचं, आपल्याला जास्त नत्राचं प्रमाण द्यायचं नाही. कसं नत्र मापात द्यायचं. तर तुम्ही पाच आणि सहा दहा दिवसाला जर चिवी चिवी एरिया किंवा जास्त जे नायट्रोजन आहे, जास्त नत्र आहे, ते असं जर तुम्ही केळीला खत देत असाल तर तुमची शंभर टक्के केळी जी आहे ती व्हायरसला बळी जाणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, नंतर मापात द्यायचं आहे. पोटॅश असेल प्रत्येक घटक जे आहे केळी संबंधीचा मापात द्यायचा आहे. जर जास्त दिलं तर तुमच्या प्लॉटवर शंभर टक्के सेम व्हायरस अटॅक करणार. सुरुवात स्टेपला तुम्ही जेवढं फवारणी करचाल व्हायरसबद्दलच्या तेवढं तुमचा फायदा आहे. आणि बऱ्याच जणांचं महत्त्व काय आहे माहिती आहे का, सेम व्हायरस आमच्या प्लॉटवर एक रोपं निघलं की सगळीच रोपं होतात काय, तसं काय नाही. असा कुठलाच प्लॉट नाही म्हणजे माझा तर आतापर्यंतचा की त्याच्यात एकही सेम व्हायरस रोप नाही. आता हे आपला जैनचा प्लॉट आहे, पाच हजार रोपांचा प्लॉट आहे, ह्याच्यात कमीत कमी दहा ते बारा रोपं शंभर टक्के व्हायरसची निघणार आणि जास्तीत जास्त एकरी दहा रोपं तर व्हायरसची निघतात. त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जेव्हा दहा पंधरा वीस तीस करोड रोपं जर वाढत चालली आपली त्यावेळेस समजायचं आपल्या प्लॉटवर भरपूर सेम व्हायरस आलेला आहे आणि ते कंट्रोल केला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं काय झालंय, सेम व्हायरसकडे शेतकऱ्यांनी लक्ष दिलं नाही, प्लॉटच्या प्लॉट आक सेम व्हायरसनं गेले ते. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त लक्ष द्या, सेम व्हायरस पानावर बघा, जास्तीत जास्त पानावर रेगा रेगा पडायला चालू होतात. आणि पान जर तलवारीच्या पानावर जर होतात चाललं किंवा मकाच्या पानावर पान होत चाललं पूर्णपणे तर तिथं पूर्णपणे शंभर टक्के सेम व्हायरस झाला आहे. त्या ठिकाणचं रोप उपटून तुम्ही दुसरं रोप लावू शकता. बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की ह्याचं मी पिलं जर धरलं तर पिलं व्यवस्थित येईल का, तर ही बघू शकता ह्याचं पिलं बी तसंच निघणार.
जसं जसं हे जो रोपट आहे तसं ह्याचं पिलं बी व्हायरस निघणार, म्हणजे पिलो बी ठेवायच्या भानगडीत पान नका तुम्ही. की पिलाचं तुम्ही पूर्णपणे पान बघू शकता की पूर्णपणे पान जे आहे पूर्णपणे बारीक होत गेलंय. त्यामुळे सीएम व्हायरस जर तुमच्या प्लॉटवर असेल तर वेळेत कंट्रोल करा आणि खतांचं प्रमाण मापात ठेवा, पांढरी माशी कंट्रोल करा. फवारणी जर सांगायला गेलं तर टाटा मेडा मारा, टाटा मानिक मारा, कॉन्फिडर सुपर मारा, अजून भरपूर स्प्रे येतं. आणि उन्हाळ्याचा जास्त सीएम व्हायरस येत नाही एवढं डोक्यात राहून द्या. फक्त खतांचं प्रमाण हुकवू नका. खतांचं प्रमाण हुकलं की सीएम व्हायरस आपल्या प्लॉटवर शंभर टक्के अटॅक करणार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा जे व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सेम व्हायरसबद्दलची माहिती भेटेल. चला तर भेटू आपल्या पुढल्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.